नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी गुड न्यूज. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजू, चला सुरू करूया. राज्य शासन सेवेतील काही पदांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतन त्रुट्या आढळून आल्या होत्या. सदर वेतन त्रुट्या आढळून आलेल्या पदांना राज्य वेतन सुधारित समिती दोन हजार सतराच्या अहवाल खंड दोन मधील वेतन श्रेणीविषयक व त्या अनुषंगिक शिफारसी स्वीकृत करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक तेरा दोन तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या सातवा वेतन आयोग शिफारशीच्या अनुषंगाने केंद्र सरकारी कर्मचारी वेतन श्रेण्यामध्ये दिनांक एक एक सोळा पासून सुधारित वेतन लागू करण्यात आलेले आहे. केंद्र सरकारच्या निर्णयाच्या आधारे राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी वेतन श्रेणीमध्ये दिनांक एक जानेवारी सोळा पासून सुधारणा करण्यात आलेली आहे. यामध्ये काही पदाच्या वेतन श्रेण्यामध्ये वेतन त्रुट्या आढळून आल्या होत्या. अशा वेतन त्रुट्या आढळून आलेल्या पदांकरिता राज्य शासनाकडून राज्य वेतन सुधारणा समिती गठीत करण्यात आली होती. त्यानुसार खंड दोन मध्ये शिफारसी करण्यात आलेल्या पदांना नवीन सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आलेल्या आहेत. राज्य शासनाच्या राज्य वेतन सुधारणा समिती सतराच्या अहवालाच्या अनुषंगाने खंड दोन मध्ये करण्यात आलेल्या शिफारशी संदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयामध्ये विभागीय पदांची सुधारित श्रेणी विशद करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अजिबात चुका. धन्यवाद.